याला आधी प्रलोभन दिलं जातं की पंचवीस लाख देतो, पंधरा लाख देतो, दहा लाख देतो, वीस लाख देतो. नंतर तो ऐकत नाही म्हणल्यावर तुमचे सगळ्यांचे अनधिकृत घर आहे ते पाडतो. अशा धमक्या यांचे बगल बच्चे देतात. मला असं वाटतं निवडणुकीमध्ये घर पाडतो म्हणजे काय, महापालिका तुमच्या बापाची आहे? हं, तुमचे घर फार अधिकृत आहे का मग? हे बघ, उलगडून सांगण्यात मला कोणत्याही अधिकाऱ्यांना अडचणीत आणायचं नाही, पण सुपर क्लास वन एका अधिकाऱ्याने एका आमच्या उमेदवाराला फोन केला आणि तो अधिकारी कोणाच्या जवळचा आहे माझ्याकडे पूर्ण माहिती आहे, कारण त्या अधिकाऱ्याचा फोन यायच्या दहा मिनिटं आधी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट नाव घेतो यांनी त्या उमेदवाराला फोन केला होता. कोणाच्या फोनहून केला होता, काय केला होता हेही आमच्याकडे व्यवस्थित आहे, जर त्यांनी नकार दिला तर. परंतु अशा धमक्याला आमचे उमेदवार घाबरणार नाही. कोकणवाडी भागात आमचा एक तांबे नावाचा सामान्य उमेदवार आहे, धनगर समाजाचा आहे. पहिल्यांदा शिवसेनेनं त्या भागातील धनगर समाज मोठ्या प्रमाणात असताना उमेदवारी दिलेली आहे. एक तरुण कार्यकर्ता, याला धमक्या दिल्या जातात, याला आधी प्रलोभन दिलं जातं की पंचवीस लाख देतो, पंधरा लाख देतो, दहा लाख देतो, वीस लाख देतो. नंतर तो ऐकत नाही म्हणल्यावर तुमचे सगळ्यांचे अनधिकृत घर आहे ते पाडतो. अशा धमक्या यांचे बगल बच्चे देतात. मला असं वाटतं निवडणुकीमध्ये घर पाडतो म्हणजे काय, महापालिका तुमच्या बापाची आहे? हं, तुमचे घर फार अधिकृत आहे का मग? दुसऱ्याच्याकडे कोणी लक्ष दिलं तर? आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनाची आणि सत्तेची मस्ती आलेली आहे, मी स्पष्टपणे सांगतो. पण अशा अधिकाऱ्यांना मी इशारा देऊ इच्छितो, काल मी दिलेला आहे, मला असं वाटतं याचा सगळ्यांचा हिशोब ठेवला जाईल. योग्य वेळी योग्य प्रसंगी तुम्हालाही धडा आम्ही शिकू.
त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे का आणि ते तुम्ही जाहीर करणार आहात का?
हे पहा, मी नावानिशी आरोप केला, लपून छपून केला नाही, आणि माझ्याकडे काही डिटेल्स आहे म्हणूनच मी आरोप केला, नाही तर मी कसं काय आरोप केला असता? मी म्हणलं असतो एका मंत्र्यांनी, मी सांगतोच ना नाव तुम्हाला.